नमस्कार,
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. सर्वप्रथम आपण भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा,
माझं नाव आहे अमोल आत्माराम राऊत, मुक्काम नागी, पोस्ट शेलूबाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा Washim.
तुमचा mobile number.
Eight four five nine five nine three four nine three eight.
तर तुम्ही याच्यावरती काय काय फवारणी केली आहे हरभऱ्यावरती?
मी विद्युत मारलं आणि स्वाधीन घेतलं.
हां, विद्युत आणि स्वाधीनची फवारणी केली आहे.
हो हो पाच मिलीनं घेतलं होतं विद्युत.
विद्युत किती मिलीनं घेतलं होतं आणि स्वाधीन?
स्वाधीन चाळीस ग्रॅमनं.
स्वाधीन चाळीस ग्राम आणि विद्युत पाच मिली प्रतिपंपाने यांनी फवारणी केलेली आहे.
पाच मिली प्रति. हो हो
विद्युत आणि स्वाधीन मारण्याच्या आधी तुमच्या प्लॉटची काय कंडिशन होती?
विद्युत माराच्या अगोदर आपल्याला म्हणजे असं फटे पण झाकले नव्हते याच्यातले, नव्हते,
फटे झाकलेले नव्हते. विद्युत आणि स्वाधीन मारल्याच्या नंतर पूर्ण फटे झाकले आणि प्लॉट एकसारखं दिसते आपल्याला.
एकसारखा दिसू राहिला.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला फरक वाटायला लागला. आता
हो, खूपच पतला झालता हे त्यावेळेस.
पतला झाला होता,
आता मला वाटू राहिलं पूर्ण दाट झाला आहे.
पूर्ण असे सावा गिवा झाकलेला आहे, फांद्या वगैरे भरपूर केलेला आहे.
हो, सावा झाकलेला आहे आता, भरपूर केला.
आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता. आता एकच झाड आहे, एका झाडाच्या आपण फांद्या मोपावर जर आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, जवळपास तेरा ते चौदा फांद्या आहेत आता.
हो, दोन तीन.
आणि त्याच्या उपफांद्या वेगळ्या.
हो
आणि आपण घाट्याची सिरीज पण पाहून घेऊ शकता.
हो
आणि अजून पण कुठं कुठं फुलधारणा चालू आहे.
चालूच आहे.
किती दिवसाआधी तुम्ही विद्युत आणि स्वाधीनची फवारणी केली याच्यावरती? एका महिन्याआधी.
एका महिन्याआधी.
रिझल्ट वगैरे कसे काय वाटले तुम्हाला विद्युतचे?
पहिले फांद्या जास्त आल्या आणि फुलधारणा चांगली झाली.
फांद्या आणि फुलधारण्यामध्ये भरपूर फरक पडलेला आहे.
हो,
तर तुम्ही लोकांना काय सांगाल बरं विद्युतविषयी? विद्युत वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
विद्युत वापरल्यानं असं होणार आहे की बा फुलधारणा बिन चांगली होईल आणि फा फुटवे बिन चांगले होईल.
आणि फुटवे पण चांगले करते. तुम्ही किती वर्षापासून विद्युत वापरता?
मी दोन वर्ष झाले विद्युत मारू राहिलो.
हरभरा आणि अजून कुठल्या पिकावरती मारलेला आहे?
तुरीवर पण मारतो.
तुरीवरती पण मारलेला आहे.
हो हो चांगले चांगले रिझल्ट आले.
तुरीवर पण तुम्हाला चांगले रिझल्ट राहिलेले आहे
मी नऊचा आवरेज काढलेला आहे तुरीचा विद्युत मारल्यामुळे.
विद्युत मारल्यामुळं. म्हणजे लोकांनी पण वापरायला पाहिजे, उत्पन्नात वाढ होऊ शकते.
हो हो उत्पन्नात वाढ होऊ शकते.
ठीक आहे, धन्यवाद.